चंद्रपुरातील वाहतूक नियंत्रण शाखेने कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी वाहनावर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेदरम्यान वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 9 दुचाकी व वाहनांवर कारवाई केली आहे. वाहतूक पोलिसांची चंद्रपूर जिल्ह्यात नववर्षाच्या पार्श्वभूमीवर कारवाई मोहीम हाती घेतली आहे. 29 डिसेंबर रोजी चंद्रपूर शहरात पोलिसांच्या कारवाईत drunk and drive, triple seat व दुचाकी वाहनांचे मॉडिफिकेशन यांचा समावेश होता. शहरातील युवक आपल्या वाहनात बदलाव करीत सायलेन्सर व कर्णकर्कश हॉर्न लावत वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात. यावर आळा बसावा यासाठी पोलिसांनी शहरात कारवाई सत्र राबवले. जप्त करण्यात आलेल्या दुचाकी वाहनांचे सायलेन्सर काढण्यात आले असून चालकांना मेमो दिला असून आपण वाहनात असा बदल का केला याबाबत परिवहन अधिकाऱ्याला स्पष्टीकरण द्यायचे आहे. त्यानंतर कारवाई करण्यात येईल अशी माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील यांनी दिली.
नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आलेल्या आहेत की बुलेटचे जे सायलेन्सर आहेत ते मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाज करत आहेत आणि खूप साऱ्या रेसर बाईक आहेत ज्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेलं आहे आणि सायलेन्सर बदलले आहेत, याच्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. आम्ही आता ही मोहीम याच्या पूर्वी घेतली होती, तर याच्यामध्ये आम्ही यापूर्वी 50 ते 60 कारवाई केल्या होत्या ऑलरेडी, तर सुधारणा नागरिकांमध्ये झालेली नाहीये. आम्ही आता पुन्हा नव्याने मोहीम हाती घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये काल आम्ही 8 ते 9 बुलेट जप्त केलेले आहेत. त्या सर्व बुलेटना जे सायलेन्सर लावले होते ते कर्णकर्कश आवाजाचे होते, त्यांना आम्ही चालान केलेलं आहे आणि ते सायलेन्सर आम्ही आता इथं काढून घेत आहोत. ते आमच्याकडे जमा राहतील, ते नष्ट केले जातील. जे कोणी हा
पुढे काय करणार सर या गाड्या?
आता या सर्वांना आम्ही एक मेमो देतोय, त्यांना आरटीओ ऑफिसला जायचं आहे आणि त्यांनी या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन का केलं याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. ज्या गाड्या अशा असतील ज्यांच्यावरती 2-2 3-3 कारवाई असतील तर होऊ शकते त्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनचे पॉवर आरटीओना आहेत. आम्ही त्यांना मेमो दिले आहेत, त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आपलं म्हणणं त्या ठिकाणी काय असेल ते मांडावं.